नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमचं P K Agri Academy YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज महत्त्वाचा विषय असा आहे की थंबनेलमध्ये तुम्हाला दिसतच असेल की जी काय कृषी सेवा परीक्षा आहे आपली सर्वांची आवडीची AGRI MPSC, त्यांच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये जे काही बदल झाले त्याच्या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. छोटा व्हिडिओ आहे. दोन हजार चोवीस मध्ये जी काही पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा झाली, बरोबर ना, त्याच्यात बाबा कुणाला पूर्व परीक्षेसाठी क्वालिफाय करायचं किंवा मुख्य परीक्षेसाठी क्वालिफाय करायचं, त्यामध्ये जे काही शैक्षणिक अर्हता होत्या त्या संबंधीचा थोडासा एक इश्यू निर्माण झाला होता. त्यासाठी आयोगानं शासनाला पत्र लिहिलं होतं की बाबा कृषी विद्यापीठ सोडून जे काही बाहेरचे विद्यापीठ आहेत त्यामध्ये काही कृषी विद्यापीठाशी संलग्नित काही विषयाचे कोर्सेस असतात किंवा डिग्री असतात, तर ते विद्यार्थी यासाठी क्वालिफाय आहेत का नाही असा तो प्रश्न होता. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आयोगाला शासनाने पत्र पाठवून दिले आहे. त्याच्या बद्दलचाच हा व्हिडिओ आहे, ठीक आहे ना, छोटासा व्हिडिओ आहे, पण महत्वाचा याच्यासाठी आहे की बाबा येणारी जी काही कृषी सेवा परीक्षा असेल दोन हजार पंचवीस असेल, आता ते शासनानं मागणी पत्र पाठवलं होतं वित्त विभागाकडे सत्याऐंशी जागेचं पंचवीस साठीचं, पण ते काही मान्यता अजून तरी काही दिली नाही. पण ती जाहिरात कधी ना कधी सत्याऐंशी जागेंची म्हणा किंवा अजून आकृतीबंध जर शासनानं नवीन तयार केला त्याच्यात जर काही मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्या जागा वाढल्या तर हे सगळे मिळून एक जाहिरात येणारच आहे. त्यासाठी सुद्धा ही शैक्षणिक अर्हता महत्वाची आहे, कारण आताची ही शैक्षणिक अर्हता पुढे सुद्धा कंटिन्यू राहणार आहे, म्हणून त्यासंबंधी आज आपल्याला बोलायचं आहे. ओके, आता आपण आयोगानं जे काही शिफार पत्र टाकले त्याच्या संबंधीच आपण इथं शुद्धीपत्रक टाकले त्याच्या संबंधीच आपण इथं बोलणार आहोत. हे शुद्धीपत्रक तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, थोडंसं झूम करूया म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसेल. ठीक आहे, आता इथं आहे की बाबा शैक्षणिक अर्हतेसंबंधी जी काही महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार चोवीस ची झाली त्याच्या शैक्षणिक अर्हतेसंबंधी आहे. ही जाहिरात क्रमांक दिलेला आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस वगैरे वगैरे. आता महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार चोवीस जी काय आताची डिस्क्रिप्टिव्ह वाली पहिली पूर्व परीक्षा, डिस्क्रिप्टिव्ह वाली मुख्य परीक्षा पहिली पार पडली, त्याच्या संबंधी आहे की बाबा सेवा प्रवेश नियम जे होते कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभाग क्रमांक सात सप्टेंबर दोन हजार अकराचा जे काही कृषी पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभागाचा जो काही जी आर आहे आणि कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभाग क्रमांक यांचा जो काही बावीस एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये जे काही सांगितले म्हणते या दोन नुसार आपल्या जे काही AGRI MPSC त्याच्यानुसार शैक्षणिक अर्हता या दोन गोष्टीनुसार ठरवण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे ना. तर तथापि तरी काय झालं म्हणते प्रस्तुत परीक्षेकरता बीटेक बायोटेक्नॉलॉजी जे काही कृषी विद्यापीठामध्ये बीटेक बायोटेक्नॉलॉजी आहे त्याप्रमाणे बी बायोटेक्नॉलॉजी आहे अकृषी विद्यापीठामध्ये, बीएससी बायोटेक्नॉलॉजी आहे परत बीएससी ऑनर्स बायोटेक्नॉलॉजी आहे, या विषयातील पदव्या समतुल्य ग्राह्य धरण्याबाबत उमेदवारांना अभिवादने प्राप्त झाली होती की बाबा B S C biotechnology, B S C honours biotechnology, B biotechnology या विद्यार्थ्यांनी सुद्धा काय केलं होतं की मागणी केली होती की बाबा आम्हाला सुद्धा AGRI MPSC साठी AGRI MPSC मधले जे काही पद आहेत त्याच्यासाठी आम्हाला सुद्धा क्वालिफाय करण्यात यावं. ती अभिवादने प्राप्त झाली. सदर अभिवादन विचारात घेऊन सदर पदाच्या ग्राह्यते संदर्भात शासनास आयोगाने काय केलं, शासनाला पत्र पाठवलं व शासन अभिप्रायाच्या अधीन राहून शासनाचा जो काय अभिप्राय येईल अभिप्राय येईल त्याच्या अधीन राहून यांना पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षेकरता तात्पुरता प्रवेश देण्यात आला होता असं इथं सांगण्यात आलेलं आहे. त्यांना जो काही प्रवेश दिला होता म्हणजे बी बी बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी ऑनर्स बायोटेक्नॉलॉजी असेल, यांना आपण तात्पुरता प्रवेश दिला होता असं आयोगानं म्हटलं आहे. त्याच्या पुढे काय झालं, शासनाचा अभिप्राय आता आलेला आहे. शासनाने काय अभिप्राय दिला हे याच्यात सांगितलेलं आहे. ठीक आहे. प्रस्तुत प्रकरणी शासनाचा कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभाग क्रमांक आहे ना सोळा मे दोन हजार पंचवीस व सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पत्रान्वये शासनानं आयोगाला दोन पत्र पाठवले. सोळा मे ला एक पाठवलं आणि सात ऑगस्टला पाठवलं. आणि त्याच्यात असं म्हटलंय, हे महत्वाचं आहे कारण की हे येणाऱ्या जाहिरातीला सुद्धा लागू असणार आहे. ठीक आहे ना. कृषी विद्यापीठाव्यतिरिक्त म्हणजे कृषी विद्यापीठ सोडून आपले जे काही चार कृषी विद्यापीठ आहेत महाराष्ट्रातली, एमपी केव्ही असेल, पीडी केव्ही असेल, व्हीएनएम के केव्ही असेल परभणीचं आणि बीएसके केव्ही असेल दापोलीचं, ते सोडून इतर कोणत्याही अकृषी विद्यापीठाकडून प्रदान करण्यात येत असलेल्या पदव्या जसे की बीएससी गृहविज्ञान, म्हणजे आपले चार विद्यापीठ जर सोडले कृषीचे, इतर विद्यापीठाकडून जी काही पदवी दिली जाते होम सायन्स, बीएससी गृहविज्ञान, बीटेक है ना जैवतंत्रज्ञान, परत बीटेक फूड टेक, परत बीएससी ऑनर्स सामाजिक विज्ञान, सोशल सायन्स इत्यादी अकृषी विद्यापीठातील पदवी अभ्यासक्रमामध्ये कृषी विषयाचा समावेश नसतो म्हणते. ठीक आहे ना, की बाबा अकृषी विद्यापीठामध्ये जे काही ह्या डिग्र्या दिल्या जातात त्यांचे नावं सांगितले, बीएससी गृहविज्ञान, होम सायन्स, बीटेक है ना, फूड टेक आहे, परत बायोटेक आहे, बीएससी ऑनर्स सामाजिक विज्ञान आहे, यामध्ये कृषी विषय काय नसतात म्हणते, असं शासनाने पत्र पाठवले नसतो. त्यामुळे सदर पदव्या कृषी पदव्याशी समतुल्य ठरवता येणार नाही. म्हणजे कृषी विद्यापीठ सोडून इतर ठिकाणी जे काही बीएससी होम सायन्स असेल, बीटेक असेल, बायोटेक असेल, फूड टेक असेल, सामाजिक विज्ञान असेल, ह्या विद्यापीठाशी म्हणजे ह्या कृषी विद्यापीठातील डिग्र्याशी ह्या समतुल्य ठरवता येणार नाहीत असं शासनाने पत्र पाठवून कळवले. म्हणजे याचे जे काही विद्यार्थी असतील अकृषी विद्यापीठामधून त्यांनी ह्या ज्या पदव्या घेतल्या असतील ते विद्यार्थी आता जे काही आपली कृषी सेवा आहे त्याच्यासाठी पात्र असणार नाहीत. कृषी विद्यापीठ सोडून बाहेर ह्या ज्या काही डिग्र्या आहेत, गृहविज्ञान असेल, जैवतंत्रज्ञान असेल, अन्न तंत्रज्ञान असेल, आणखी सामाजिक विज्ञान असेल, ते विद्यार्थी आता कृषी सेवेसाठी पात्र असणार नाहीत. हे महत्वाचं शासनानं आयोगाला कळवलेलं आहे पत्र लिहून. तसेच कृषी विद्यापीठामधील अभ्यासक्रमामध्ये बी ए बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी ऑनर्स बायोटेक्नॉलॉजी असेल, या अकृषी विद्यापीठातील अभ्यासक्रमाचा समावेश नसल्याने याच्यातनी आपल्या ठिकाणी ज्या काही डिग्र्या आहेत आपल्या विद्यापीठामध्ये त्याच्यातनी काही अकृषी विद्यापीठाचा सिलेबस नसतो, राईट ना. व सदर पदव्याच्या अभ्यासक्रमामध्ये भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्याकडे शैक्षणिक अभ्यासक्रम, एकूण क्रेडिट, अभ्यासक्रमाचे विषय इत्यादी बाबी अंतर्भूत नसल्याने सदरचे अभ्यासक्रम महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेकरता ग्राह्य ठरवता येणार नाही, असं सुद्धा या पत्रातनी आयोगाला शासनानं कळवलेलं आहे. तसेच चारही राज्यातील चारही कृषी विद्यापीठांनी भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांनी शिफारस केलेला अभ्यासक्रम स्वीकारलेला असल्याने अकृषी विद्यापीठे, इथे लिहिलेलं आहे अकृषी विद्यापीठे व भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांची मान्यता नसलेली विद्यापीठे यांच्याद्वारे देण्यात येणाऱ्या बी बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी बायोटेक्नॉलॉजी असेल, बीएससी ऑनर्स बायोटेक्नॉलॉजी असेल या पदव्या कृषी विद्यापीठातील बीटेक बायोटेक्नॉलॉजी या पदवी तुल्यशी पदवीशी समतुल्य ठरवता येणार नाही. म्हणजे आपल्या विद्यापीठामध्ये कृषी विद्यापीठामध्ये जी काही बीटेकची डिग्री आहे, बायोटेक्नॉलॉजीची डिग्री आहे, त्याच्याशी ह्या बाहेरच्या विद्यापीठात ज्या डिग्री दिल्या जातात ते समतुल्य ठरवता येणार नाहीत, म्हणजे त्यांना आपण क्वालिफाईड ठरवता येणार नाही असं शासनानं पत्र लिहून आयोगाला कळवलेलं आहे. आता उपरोक्त शासन अभिप्राय विचारात घेता महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेसाठी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद विषयाकरता कृषी विद्यापीठात इतर विद्यापीठाकडून प्रदान करण्यात आलेल्या पदव्या तसेच B S C biotechnology, B S C biotechnology, B S C honours biotechnology या समतुल्य शिक्षण करता म्हणून ग्राह्य समजण्यात येणार नाही, त्याचे संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता हे जे काही विद्यार्थी क्वालिफाय केले होते काही कालावधीपुरते पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी, त्यांच्यासाठी हे सांगितलेलं की बाबा तुमची डिग्री कृषी विद्यापीठामधून झालेली नाही व ती याच्याशी संबंधित धरता येणार नाही, कारण की त्याला I C R ची पण मान्यता नाही. हे महत्वाचं या पत्रात शासनानं आयोगाला कळवलेलं आहे आणि आयोगानं त्या विद्यार्थ्यांना एक शुद्धीपत्र काढून कळवलेलं आहे. म्हणून अकृषी विद्यापीठामधल्या ज्या काही डिग्री आहेत याच्यानंतर ते क्वालिफाय असणार नाहीत कृषीसाठी. हे एक महत्वाची सूचना देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. सर्वांना ह्या गोष्टी कळाल्या असतील. काही जरी तुम्हाला अडचणी असतील किंवा कुठलेही तुमचे प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जे कृषी सेवेची तयारी करतात त्या सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जे काही अडचणी असतील ते कमेंट करू शकतात. धन्यवाद.